आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात पोलीस भरतीची रविवारी लेखी परीक्षा. पोलीस शिपाई भरतीची शारीरिक तथा मैदानी चाचणी पार पाडून त्याचा निकाल जाहीर झाला आहे. आता सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे एका पदासाठी 10 उमेदवारांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. 7 जुलैला रविवारी लेखी परीक्षा होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी घेतली जाणारी लेखी परीक्षा अक्कलकोट रोडवरील श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य हायस्कूल SVCS येथे होणार आहे. परीक्षेची वेळ सकाळी 10 ते 11:30पर्यंत असणार आहे. उमेदवारांनी परीक्षेला येताना हॉल तिकीट आणावे. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी https:/solapurcitypolicegov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. लेखी परीक्षेसाठी आपले नाव असल्याचे खात्री करून उमेदवारांनी येताना https:/police recruitment 2024 माहिती.org यावरून हॉल तिकीट काढून आणावे, असे आवाहन सोलापूर शहर पोलिसांनी केले आहे. उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी सकाळी 7 वाजता केंद्रावर पोहोचावे लागणार आहे. त्यांना पॅड, काळ्या शाईचा पेन परीक्षेवेळी कार्यालयाकडून पुरविले जाणार आहे.